संतोष देशमुखांची इतकी क्रूर हत्या महाराष्ट्रात झालेली बीडमध्ये झाली मला ते ऐकून मी घरून गेलो महाराष्ट्रात बीड असं घडू शकते कस म्हणजे बीड बिहारच्या मार्गावर चाललंय का हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला हा साधा गरीब सामान्य कुटुंबातला मुलगा संतोष देशमुख ही त्याची तिसरी टर्म आहे सरपंच म्हणून इतका प्रामाणिक काम करणारा हा व्यक्ती तिथ अणण्याच्या विरोधात लढा देण्यासाठी तो पुढे गेलाय तिथं पवन काय जे काय काम चालू आहे तिथं दमदाटी झाली होती ते सुद्धा बौद्ध समाजाच्या मुला मुलाकडे सोनवने सोनवणे अशोक अशोक सोनोनेचे ते विचारण्यासाठी गेले आणि त्याच्यामुळे जे नंतर पुढं काय घडलं इतकी क्रूर हत्या त्याच्या भावाने ज्या मिनिटाला ती बॉडी मिळाल्यावर छत्तीस फोन त्या काटेशी केले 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 पोलिसांना सांगितलं पोलिसांनी ही तीन तास साडेतीन तास ही मजा पाहिली आणि आता काय केलंय सक्तीच्या रजे रजेवर त्या पियाला पाठवले एकाला निर्लिपीत केलंय असं चालणार नाही या पोलिसांना जे आय तो जो कोण त्याला स आरोपी केल्याशिवाय हे आम्ही कोण ग बसणार नाही ह्याच्या माग तो सुदर्शन कोणतो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात सात दिवस बाहेर आहे पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे अजून सात दिवस तुम्ही अटक करू शकत नाही आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत <laughs> हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं या पक्ष ज्या घुलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री पूर्ण लक्ष घालून यांना हजर का करत नाहीत मग ते त्यांच्या पक्ष चाटे कोण त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे वाल्मिक कराड हा कुठला इतका मोठा गुड त्याला सपोर्ट करतात मुख्यमंत्री असतील अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचं आणि इतकी ही ना आपण गबा मी आय जी मिश्रांशी बोललो त्यांना सुद्धा याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही हिवाळी अधिवेशन आहे उद्यापासून जर तुम्ही याच्याबद्दल हे सह आरोपी या सगळ्या पोलिसांना जे कोण पीआय सोपी केला नाही आणि या गरीब लोकांच्यावर न्यायाची भूमिका घेतली नाही तर आम्ही सगळे गावातले लोक सगळे जण आम्ही आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही मी शिवाय शिवाजी महाराजांचा वंशज आहे आम्ही शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात नेहमी न्यायाची भूमिका घेतली अठरा पगड जात बारा बलोत्ना घेऊन न्यायाची भूमिका घेतली आपण नुसतं शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार करतो आणि हे महाराष्ट्रात चालतंय माझी मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सूचना राहील तुम्ही जातीने लक्षात घाला अजूनही हातातला हा विषय या भावना मी लोकांच्या ऐकल्या काही ते उद्या स्फोट जाईल होईल तर मी जबाबदार राहणार कारण काय सगळे व्हिडिओज आहेत ज्या पद्धतीने क्रूर मांडलेले पोलिसांच्या समोर या सगळ्या गोष्टी घडलेल्या कसं अपहरण केलं तो ड्रायव्हर सुद्धा त्याचा भाऊच आहे ड्रायव्हर नाही आहे त्याचा जो गाडी चालवतो भाऊच आहे त्याचा चुलत भाऊ काय कोणत्या त्यांनी सगळ्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या तरी पोलिसांनी साडे तीन तास ही मजा बघत एक साधी गुन्हा नोंद केला नाही आणि त्या वाल्मिकी कराडला गुन्हा नोंद करून सुद्धा तो कुठेतरी इकडे फिर तिकडे फिर मध्य प्रदेशला फिर इकडे फिर तिकडे फिर हे चाललंय हे कसं महाराष्ट्र सरकारला जमते कस परवडते आणि कसं चालते आणि याच्या पुढे आम्ही अशा गोष्टी चालून देणार नाहीत मला बाकीचं काही माहित नाही पूर्ण मी ग्रामस्थांच्या बरोबर आहे जे ग्रामस्थ निर्णय घेतील त्याचबरोबर संभाजीराजे असतील बरोबर आणि तुम्ही जी आम्हाला दिलेली आहे आम्हाला सीआयडी नको आहे सगळ्यांचं एक मत आहे की एसआयटी आहे आणि एसआयटी मध्ये नेमत असताना सुद्धा लोकल अधिकारी चालणार नाहीये तो बाहेरचा अधिकारी चालला मग उदाहरण त्यांनी नाव दिलं अशा अनेक उमावत नाव दिलं तुम्ही चांगले अधिकारी द्या आणि ह्या एसआयटीच्या माध्यमातून गरीब कुटुंबाचा न्याय मिळून द्या आणि दुर्दैवाने इथं जातीरंग रंग दिला जायला लागलेला बीडमध्ये मध्ये इथं रंगचा काही विषय नाही त्या बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख गेला होता हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजा जाऊन गेला नाही पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेले त्याच्यावर माराण त्याला तेल, व्हायला लागलेले त्याला संरक्षण देण्यासाठी सरपंच गेला आणि त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून की ओ त्यांनी बोट कापलेत डोळे डोळ्यात ते लाइटर मारले डोळे जाळलेत हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र आहे माझी विनंती रवीन सुद्धा अजितदादाना हे तुमच्या पक्षातले लोक आहेत आणि जो पण नियोग घडत नाही जो पण ह्याला न्याय मिळत नाही मी तुमच्या या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री सुद्धा करू नका तुम्ही नेहमी शाहू महाराजांचं नाव घेता शिवाजी महाराजांचं नाव घेता फुले आंबेडकरचं नाव घेता आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या इथल्या आमदार होणारा मंत्री याला मंत्रिपद देऊ नये तुम्ही थांबा त्यांचं मंत्रिपद सगळ्यांना न्याय मिळत पण ही माझी ही माझी भूमिका नाही आहे ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय येऊन भेट द्या तुम्ही अजूनही कोणी भेट दिली नाही इथं येऊन भेट द्या त्यांच्या भावना समजून घ्या